नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. <clears throat> dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर येथील तुळजाभवानी माता ही संपूर्ण देशभरात, राज्यातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध आहे. या तुळजापूर ये येथे एम डी ड्रग्जची विक्री सर्रास चालू असल्याची, आजही ती चालू आहे अशी अशी लोक माहिती सांगतात. गेल्या महिन्यात मुंबईहून तुळजापूर येथे एम डी ड्रग घेऊन येताना तामलवाडी येथील सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्यावर गाडी पोलिसांनी पकडली. या तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे जवळपास एकोणसाठ एम डी ड्रगच्या पुड्या आढळून आल्या. त्यांना ताब्यात घेऊन वाहने जप्त करण्यात आलं आणि पुढील कारवाई सुरू करण्यात आली. या प्रकरणी <clears throat> चौदा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील दहा जण अटकेत आहेत आणि चार जण अद्यापही फरारी आहेत. <clears throat> तुळजापूरचं बदनामी होते म्हणून मग या प्रकरणावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. <clears throat> तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही या प्रकरणाची पाळंमुळं खणून काढा असे पोलिसांना सांगितल्याचं समजतं. पकडण्यात आलेले आरोपी हे तुळजापूर शहर आणि तुळजापूर तालुक्यातील सराटी, नळदुर्ग आदी ग्रामीण भागातील आहे. यात या ड्रगची <clears throat> mastermind आहे ती गोळे म्हणून मुंबईतील महिला, तिलाही अटक झाली आहे आणि तिच्या खात्यात तर तब्बल पाच कोटी रुपये असल्याची माहिती पोलिसांनी सांगितली असून पाऊण किलोच्या आसपास सोनं तिच्याकडून जप्त करण्यात आलं आहे. या गोळे मॅडमचा बरोबर सराटी तालुका तुळजापूर येथील पिंटू मुळे याचं कनेक्शन या एम डी ड्रगच्या तस्करीत आहे. पिंटू मुळेचे वडील हे राजकीय नेते आहे आणि ते आमदारांचे निकटवर्तीय असल्याचं तिथं सांगण्यात येतं. <clears throat> साहजिकच त्यामुळं मग गेल्या आठवड्यात खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनरा पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, प्रवीण स्वामी यांनी धाराशिव येथे पत्रकार परिषद घेऊन ड्रग प्रकरणाचं ब बद्दल राज्य शासनानं योग्य तो योग्य अशी चौकशी करावी, पार ह्या ड्रग तस्करीची पा पाळेमुळे खणून काढून हे स रॅकेट उद्ध्वस्त करावं असं आव्हान केलं होतं. आणि याच पत्रकार परिषदेत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपण हे तुळजापूरचं ड ड्रग तस्करी प्रकरण संसदेच्या सभागृहात मांडणार असल्याचंही सांगितलं होतं. आणि त्यांनी या आज ते लोकसभेच्या <clears throat> याच्यात मांडलं. त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं याकडे लक्ष वेधलं आणि या प्रकरणी नार्कोटिक्स ब्युरोची जी ही जी एक शाखा आहे त्या तिच्याकडे याचा तपास द्या आणि त्यां त्यांना या प्रकरणातलं सर्व खरं खोटं बाहेर काढायला सांगा, असंही त्यांनी सभागृहात मान मागणी केली आहे. एकूण पाहता दोन हायवे तुळजापूर तालुक्यातून जातात, एक म्हणजे हैदराबाद ते पुणे आणि दुसरा धुळे सोलापूर. तिकडून तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकामधून गांजा वगैरे राज्यात येतो तो तुळजापूर मार्गे. एका काही वर वर्षापूर्वी इथं असंच ग्या गांजा पकडण्यात आला होता आणि त्या गांजा प्रकरणाची मास्टर माइंड पण एक महिला होती आणि ती जिल्ह्यातीलच होती आणि एका राजकीय पक्षाशी तिचा संबंध होता. म्हणजे हेनकेन प्रकरणे प्रकारे पैसे कमावण्यासाठी लोक काही करतात हे यावरून दिसून आलं आहे. आता यासोबत संसदेत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी मांडलेला प्रश्नाची चित्रफीत यासोबत जोडतो.
माननीय सदस्य श्री ओम प्रकाश भूपाल सिंह जी.
धन्यवाद सभापती महोदय. आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील अतिशय गंभीर विषयाकडं देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित शहाजींचं लक्ष मला वेधायचंय. सभापती महोदया, एम डी ड्रग्ज नावाचा अंमली पदार्थ त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघातील तुळजापूर आणि विशेष करून परंडा या ठिकाणी विकला जातोय. सगळ्यात पहिल्यांदा चौदा फेब्रुवारीला पहिल्यांदा हे ड्रग्ज सापडलं. त्याच्यानंतर चार मार्चला दुसऱ्यांदा हे ड्रग त्या ठिकाणी विक्री करताना सापडलं. सभापती महोदया, त्याच्यानंतर काही आरोपींना अटक केलं गेलंय आणि अटक केल्याच्या नंतर त्या तपासात जी माहिती त्या ठिकाणी उघड होते ती अतिशय धक्कादायक आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून याची विक्री चालू आहे आणि त्या जी महिला ही रॅकेट चालवते तिचा अकाउंट तपासल्याच्या नंतर जवळपास पाच कोटी रुपये त्या एकाच अकाउंटवर त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. काही सोनं त्या ठिकाणी हस्तगत केलंय. सभापती महोदया, माझं एवढंच मागणी आहे, विनंती आहे की दोन तीन वर्षापासून नेमकं कोणाच्या आशीर्वादानं हे त्या ठिकाणी चालू होतं. स्थानिक पोलिसांचा त्या ठिकाणी याच्यात सहभाग होता आणि दुर्दैव असं आहे की ह्याचा तपास पहिल्यांदा हेड कॉन्स्टेबलकडे दिला गेला, त्यानंतर पी एस आय कडे, त्यानंतर ए पी आय कडे मला वाटतं अशा गंभीर गोष्टीकडं अतिशय किरकोळ पद्धतीनं त्या ठिकाणी बघितलं जात आहे. मग मी राज्याचे गृहमंत्री त्याचबरोबर देशाचे गृहमंत्री यांनाही विनंती केली आहे, पत्र लिहिलंय, मागणी केली आहे की तरुण पिढीला ह्या व्यसनापासून वाचवण्यासाठी हे जे ड्रग्स रॅकेट आहे ते उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरो याच्या मार्फत याचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्याची पाळंमुळं त्या ठिकाणी खणून काढली पाहिजेत आणि तरुण पिढीला या ड्रग्सच्या व्यसनापासून वाचवण्यासाठी माझी विनंती आपल्या माध्यमातून गृहमंत्री महोदयांना की याचा तपास केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोच्या माध्यमातून व्हावा आणि ह्याच्यामध्ये जे कोणी सामील असतील त्यांना त्या ठिकाणी जेलच्या मध्ये घालायचं काम व्हावं.
तब्बल नऊ महिन्याहून अधिक काळ अंतराळात अडकून पडलेल्या भारतीय वंशाच्या नासाच्या संशोधक अंतराळवीर सुनीता विल्यम्स आज पहाटे पृथ्वीवर अमेरिकेत पोचल्या. सुनीता विल्यम्स ह्या <clears throat> एका आठ आठवड्यासाठी म्हणून अभ्यासासाठी अंतराळात गेले, अंतराळात असलेल्या स्टेशनवर गेल्या होत्या. मात्र त्यांना घेऊन जाणारं बोईंग आणि परत आणणारं बोईंग <clears throat> स्टारलायझर हे यान अचानक बिघडलं आणि त्यां त्यांना परत येणं शक्य झालं नाही. मग त्यांना परत कसं आणायचं यावर नासा आणि अंतराळावर संशोधन करणाऱ्या अनेकांच्या सल्लामसलती चालू होत्या. अमेरिकेत सत्ता बदल झाला, परत डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आले. त्यांच्या मन मंत्रिमंडळात अलन मस्क पण आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी अलन मस्कना यांच्यावर त्या दोन्ही अंतराळवीरांना पृथ्वीवर आणण्याची जबाबदारी सोपवली. दोन तीन दिवसापूर्वी अलन मस्क आणि त्यांच्या टीमनं एक यान तयार केलं आणि ते यान अंतराळात पाठवलं आणि त्या यानानं यशस्वीपणे अंतराळ गाठ गाठलं. त्या दोन्ही <clears throat> अंतराळ वीरीन आणि वीराला घेऊन हे यान परत निघालं आणि आज पहाटे अमेरिकेतील फ्लोरिडा या प्रांतातील समुद्रात ते उतरलं आणि हे दोन्ही अंतराळात नऊ महिने अडकून पडलेली लोक अंतराळ अभ्यासक पृथ्वीतलावर पोचले. सुनीता विल्यम्स <clears throat> या दोन हजार सहापासून अंतराळात जातात आणि येत असतात.
दोन हजार स सहा साली त्यांनी बराच काळ अंतराळात घालवला आणि यावेळीस दोन हजार चोवीसमध्ये त्या अंतराळात गेल्या आणि चक्क नऊ महिने म्हणजे तीनशे दिवसापेक्षा अधिक काळ त्यांना अंतराळातच घालावा लागला. त्या भारतीय महिलेचं सर्व जगभरातून कौतुक होत आहे. आपले अण्णा चॅनल पण त्यांचं कौतुक करतं आणि त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी अशी प्रार्थना करतं. वन विभाग साडू वाघ आणि बिबट्यांचा शोध चाल सुरूच ठेवते, परंतु त्यांना तो बिबट्या होता की वाघ होता, का हल्ला करणारा हिंस्त्र श्वापद कोणतं होतं हेही कळायला मार्ग नाही. मग नेमकं ते काय करतात हाही प्रश्न आपणा सर्वांना पडला असेल. साडू वाघाला पक पकडण्यासाठी जी मोहीम सुरू आहे ती थोतांड आहे असं याबाबत <clears throat> सतत निवेदनं देणारे, त्यावर आवाज उठवणारे मनोज जाधव यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या म्हणणं खरंच आहे असं वाटण्यासारखी वन विभागाची आत्तापर्यंतची कामगिरी आहे. आता कालच कपिलापुरी तालुका परंडा येथील <clears throat> एकाच दिवसात बिबट्यानं दोन पाळीव प्राण्यांवर हल्ला केला आहे. एका शेळीवर त्यानं आदल्या दिवशी हल्ला केला होता, ती शेळी ठार झाली. परत तो बिबट्या तिथंच आला आणि बांधलेल्या रेडकावर त्यानं हल्ला केला. रेडकाच्या मानेचे त्या त्या बिबट्यानं लचके तोडले. त्या रेडकेला बांधलेल्या जागेपासून काही अंतरावरच त्या रेडकाचे मालक राहतात, त्यांना आवाज येताच ते बाहेर आले. त्यांनी आवाज केले, दगडं मारली आणि हातात काठी घेऊन बिबट्याला चोपही दिला. अगदी पाच पन्नास फुटाच्या अंतरावर त्या बहादर शेतकऱ्यानं त्या बिबट्यावर काठीचे रट्टे लावले. घाबरून बिबट्या त्या रे रेडकाला तसंच सोडून पळून गेला. म्हणून रेडकू वाचला आहे. रेडकू रेडकाला गंभीर जखम झाली असून त्याच्यावर उपचारही सुरू आहे. मग आता <clears throat> बारा नव्हे तर त्यापेक्षाही जास्त बिबटे धाराशिव जिल्ह्यात आहेत. ज्या परंडा तालुक्यातून बिबट्यांनी हल्ले करायला प पहिली सुरुवात केली होती ते हे बिबटे जुन्नर मारे जुन्नरच्या जंगलातून अहिल्यानगर कर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा भागातून धाराशिव जिल्ह्यात त्यांनी प्रवेश केला आहे आणि तो प्रवेश करत करत ते पार कळंब तालुक्यातील शिरोडणच्या पलीकडं पण पोचत आहेत. इकडं तुळजापूर तालुक्यात पण त्यांचा वावर आहे. त्यामुळं आता या प्रश्नी सर्वच लोकप्रतिनिधींनी, मग त्यातील त्यात बार्शीचे आमदार दिलीप सोपल असोत, धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील असोत, भूमपरांडा कळ वाशीचे आमदार माजी मंत्री तानाजी सावंत असोत, तुळजापूरचे आमदार भाजपचे राणा जगजितसिंह पाटील असोत, लोहारा <clears throat> उमरग्याचे आमदार प्रवीण स्वामी असोत आणि खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर असो, यांनी एकत्रित बैठक घेऊन वनमंत्री गणेश नाईक <clears throat> यांची भेट घेऊन त्यांना यावर ठोस अशी उपाययोजना करणं करा सांगणं काळाची गरज आहे. तसं केलं तरच सुस्ताट पडलेला वनविभाग अंग झटकून कामाला लागेल आणि हे फिरणारे बिबटे, साडू वाघ यांना पकडण्यात त्यांना यश येईल असं वाटतं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल <clears throat> subscribe करा, लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि सतत हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद.